तिसरा अध्याय। श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी संतोषोनी नामकरणी विनवीतसे मागुती. जय जया सिद्धमुनी तू तारकया भवारणी संदेह होता माझे मनी आजी तू वा कडे केले. तुझे नी सर्वस्व लाधलो आनंद जळी बुडालो परमार्थ तत्व जोडलो आजीचे नी. ऐसे श्री गुरु महिमान तुम्ही निरोपिले ज्ञान आनंदी झाले माझे मन तुझे नी धर्मे स्वामिया. कवणे ठाई तुमचा वासू नित्य तुम्हा कोठे ग्रासू होऊ आता तुमचा दासू म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या आलिंगोनी आशीर्वचन देऊनी सांगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो ममत्कारू पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरण नित्य जाण. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो याची गुणे म्हणून पुस्तक दाखविले. भुक्ती मुक्ती परमार्थ जे जे वांछी मनी आर्त त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र ऐकता. धनार्थ्यासी अक्षय धन पुत्र पौत्रादी गोधने कथा ऐकता होय जाणे ज्ञानसिद्धी तात्काळी. जे भक्तीने सप्तक एक पठती ऐकती मनुष्यलोक काम्य होय तात्कालिक निपुत्रिकां पुत्र होती. ग्रह रोगादी पीडन नवती व्याधी कधी जाण जरी मनुष्या असे बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञानवंत शतायुषी ऐकता होय भरवसी ब्रह्म हत्यादी पापनाशी एकचित्ते ऐकता. इतुके ऐकोनी ते अवसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासी मज जगज्ज्योती होती वासना मज चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ त्यासी आणुनी देती अमृत तयापरी भेटलासी. गुरुचे महिमान ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी अंधकारोनी असता रजनी सूर्योदयापरी करी. इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभयकरी धरुनिया सव्यकरी घेऊनी गेला स्वस्थाना. अमरजा संगम भीमरथी जैसा ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी बैसोनी सांगे ज्ञानोदय. ऐक शिष्या नामधारका नेणसी सोय गुरुदास्यका याची कारणे उपबाधका चिंता कष्ट तुझ घडती. ओळखावया गुरुमूर्तीसी आपुला आचार परियेसी दृढभक्ती धरोनी मानसी ओळखावा मग श्री गुरु. ऐकोनी सिद्धाचे वचन संतोषे नामधारक गहन क्षणक्षणा करीन मन करुणा वचने करुनिया. जी मी संसार सागरी बुडालो तापत्रयपुरी, भक्षिले क्रोधादी जलजरी, अज्ञान जाळे वेष्टिलो, ज्ञान तारवी बैसवोनी, कृपेचा वायू पालाणोनी, देह तारक करोनी, तारावे माते स्वामिया. ऐशी कृपा उपजवोनी, विनवीतसे नामकरणे, मस्तक सिद्धाचे चरणी, न्यासिता झाला तये वेळी. तम बोलिले सिद्धमुनी, उठवी तसे आश्वासोनी, न धरी चिंतामणी, साकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढभक्ती, सदा दैन्ये कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेविती, अविद्या माया वेष्टूनिया. संशय धरोनी मानसी, श्री गुरु काय देईल म्हणसी, त्या गुणे हा भोग भोगिसी, नाना चित चिंते व्याकुळित. सांडोनी संशय धरी निर्धार, गुरुमूर्ती देईल अपार, सहज गुरु कृपा सागर, तुझ नुपेक्षी सर्वथा. गुरुमूर्ती कृपा सिंधू, प्रख्यात असे वेदांत बोधू, तुझे अंतःकरणी वेधू, असे तयाचे चरणांवरी. तो दातार अखिलमही, जैसा मेघाचा गुण पाही, पर्जन्य पडतो सर्वांठाई, कृपामूर्ती ऐसा असे. त्यांतची पाही पात्रानुसार, सांगेन साक्षी एकथोर, सखोल भूमी उदक स्थिर, उन्नती उदक नाही जाण. दृढभक्ती जैसी सखोल भूमी, दांभिक जाणावी उन्नत तुम्ही, याची कारणे मनोवाक्कर्मी, निश्चयावे श्री गुरुसी. म्हणून श्री गुरुसी उपमा, ऐसी कवणासी आहे महिमा, प्रपंच होय परब्रह्मा, हस्तमस्तक करोनिया. कल्पतरूची द्यावी उपमा, कल्पिले लाभे त्याचा महिमा, न कल्पिता पुरवी कामा, कामधेनो श्री गुरुची. ऐसा श्री गुरु ब्रह्ममूर्ती, ख्याती असे श्रुती स्मृती, संदेह सांडुनी एकचित्ती, ध्याय पदाब्ज श्री गुरुचे. इतुके परिसोनी नामधारक, नमन करोनी क्षण एक, संपुट करुनी द्वयहस्तक, विनवी तसे सिद्धासी. श्री गुरु सिद्ध योगेश्वरा, कामधेनु कृपा सागरा, विनवी तसे अवधारा, सेवक तुमचा चरणरज. स्वामींनी निरोपिले सकळ, झाले माझे मन निर्मळ, वेध लागला असे केवळ, चरित्र ऐकावे श्री गुरुचे. गुरु त्रयमूर्ती ऐको कानी, का अवतरले मनुष्ययोनी, सर्व सांगावे विस्तारोनी, म्हणून चरणी लागला. मग काय बोले योगींद्र, बारे शिष्या पूर्णचंद्र, तू माझा बोध समुद्र, कैसे मन उत्साहविले. तू ते महासुख लाधले, गुरुदास्यत्व फळले, परब्रह्म अनुभविले, आजीचेनी तुझ आता. हिंडत आलो सकळ क्षिती, नव्हे कवणा ऐशी मती, गुरुचरित्र न पुसती, तू ते देखिले आजी आम्ही.
ज्यासी इहपर असे चाड त्यासी ही कथा असे गोड, त्रिकरणे करोनिया दृढ एकचित्ते ऐकिजे. तू भक्त केवळ श्री गुरुचा म्हणोनी बुद्धी झाली उंचा, निश्चय मानी माझी वाचा लाधेल चारी पुरुषार्थ. धनधान्यादी संपत्ती पुत्र पौत्र धृती स्मृती इह सौख्य आयुष्य शती अंती गती असे जाणा. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाण, अवतार जाहला त्रयमूर्ती आपण धरोनी नरवेश कलियुगी. कार्या कारण अवतार होऊनी येती हरिहर, उतरावया भूमीचा भार भक्तजन तारावया. ऐकोनी सिद्धाचे वचन प्रश्न करी शिष्यराणा, त्रयमूर्ती अवतार किंकारणा देह धरोनी मानुषी. विस्तारोनी ते आम्हांसी सांगा स्वामी कृपेसी, म्हणून लागला चरणांसी. करुणावचने करोनिया सिद्ध म्हणे नामधारका, त्रयमूर्तीचे तीन गुण ऐक. आदिवस्तू आपण एक, प्रपंचमूर्ती तीन जाण. ब्रह्म याचा रजोगुण, विष्णू असे सत्वगुण, तमोरुद्र उमारमण मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचावयासी, पोषक विष्णू विश्वासी, रुद्रमूर्ती प्रळयासी. त्रयमूर्तीचे तीन गुण एका वेगळे एक नसती, कार्याकारण अवतार होती, भूमीचा भार फेडिती, प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्षी आता तुझ, अंबऋषी म्हणजे द्विज, द्वादशी व्रताची एकाज, विष्णूसी अवतार करविले. अवतार व्हावया कारण सांगेन तुझ विस्तारून, मन करोनी सावधान एकचित्ते परियेसा. द्विज करी द्वादशी व्रत पूजा करी अभ्यागत, निश्चयो करोनी दृढव्रत हरिचिंतन सर्वकाळी. ऐसे त्याचे व्रतासी भंग करावया आला ऋषी, अतिथी होऊनी द्वादशीसी पातला मुनी दुर्वास. तद्दिनी साधन घडी एक आला अतिथी कारणिक, अंबऋषीस पडला धाक केवी घडे म्हणोनी. ऋषी आले देखोनी अंबऋषी अभिवंदोनी, अर्घ्यपाद्य देवोनी पूजा केली उपचारे. विनवीतसे ऋषेश्वरासी साधन असे घटी द्वादशी, शीघ्र यावे आरोगणासी अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी नदीसी अनुष्ठान करी विधींचे, विलंब मागता तयासी आली साधन एक घटी. व्रतभंग होईल म्हणून पारणे केले तीर्थ घेऊन, नाना परिपक्वान्न केले तया ऋषेश्वरासी.
तव आले दुर्वास देखा, पाहुनी अंबर्षीच्या मुखा, म्हणे भोजन केलेसी का, अतिथी विणे दुरात्मया. शाप देता ऋषेश्वर, द्विज स्मरे शारंगधर, करावया भक्ताचा कैवार, ठाकून आला परियेसा. भक्तवत्सल नारायण, शरणागताचे रक्षण, विरुद्ध बोलती पुराणे. धावे जैसी वत्सा लागी धेनू, शापिले ऋषीने द्विजासी, जन्म होईल गा अखिल योनींसी, तव पातला ऋषिकेशी, येऊनी जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन, अंबऋषी धरी विष्णूचे चरण, भक्तवत्सल विरुद्ध जाण तया महाविष्णूचे. विष्णू म्हणे दुर्वासासी, तुम्ही शापिले भक्तासी, राखीन माझ्या दासासी, शाप आपणासी द्यावा. दुर्वास ज्ञानी ऋषेश्वर, केवळ ईश्वर अवतार, फेडावया भूमीचा भार, कारण असे पुढे म्हणत. जाणोनी ज्ञानी ऋषो शिरोमणी, म्हणे तप करीते युगे क्षोणी, भेटी न होय हरिचरणी, भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतरोनी, येईल लक्ष्मी घेऊनी, तारावया लागोनी भक्तजन समस्त. परोपकार संबंधेंसे शाप द्यावा विष्णूसे, भूमीचा भार फेडावयासे, कारण असे म्हणून या. ऐसे विचारूनी मानसे, दुर्वास म्हणे विष्णूसे, अवतरोनी भूमीसे, नाना स्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा, उपर अवतार पूर्ण ब्रह्मा, सहज तो विश्वात्मा, स्थूळ सूक्ष्मी तोची वससी. ऐसा कार्याकारण शाप, अंगीकारी जगाचा बाप, दुष्टांवरी असे कोप, सृष्टां प्रतिपाळावया. ऐसे दहा अवतार झाले, कथा असेल तुवा ऐकिले, महाभागवती विस्तारिले, अनंतरूपी नारायण. कार्याकारण अवतार होती, क्वचित प्रकट क्वचित गुप्ती, ते ब्रह्मज्ञानी जाणती, मूढलोक काय जाणे. आणिक एक सांगेन तुझ, विनोद झाला असे सहज, अनसूया अत्रीची भाज, पतिव्रता शिरोमणी. तिचे घरी जन्म जाहले, त्रयमूर्ती अवतरले, कपटवेश धरवनी आले, पुत्र जाहले तियेचे. नामधारक पुसे द्विज सिद्धासे, विनोद कथा निरोपिलीसे, देव येती कपटवेशे, पुत्र जाहले कवणे परी. अत्रि ऋषी पूर्वी कवण, कवणापासून उत्पन्न, मूळ पुरुष तो कवण, विस्तारोनी सांगमज. म्हणे सरस्वती गंगाधर, पुढील कथेचा विस्तार, ऐकता होय मनोहर, सकलाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अंबरीश व्रत निरूपणं नाम तृतीयोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.